राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि ज्यांच्या नेतृत्वाखाली संबंध जिल्ह्यामध्ये आज एक चांगली आघाडी ज्यांनी निर्माण केली ते आदरणीय जयाभाऊ या ठिकाणी उपस्थित असलेले आपले माजी खासदार आदरणीय निंबाळकर साहेब राज्याची मुलुक मैदानी तो आणि जतचे आमदार आमचे सहकारी सन्माननीय गोपीचंद पडळकर साहेब या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या तालुक्याचे तरुण आमदार आणि माझे ज्येष्ठ सहकारी सन्माननीय बाबासाहेब देशमुख या ठिकाणी उपस्थित असलेले मंगवडा तालुक्याचे आमदार माझे मित्र सन्माननीय अवताळे साहेब ज्यांना मी दैवत मानलं ते आदरणीय परिचारक साहेबांचे कुटुंब प्रमुख माजी आमदार सन्माननीय या ठिकाणी उपस्थित असलेले परिचारक साहेब आपल्या नगरपालिकेचे ज्यांना आपण नगरपालिकेचे नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिली ते आपले शेलार मामा सन्माननीय आबा बनकर या ठिकाणी उपस्थित असलेले माननीय भाजपचे अध्यक्ष चेतनसिंह केदार आपले सगळ्यांचे सहकारी सन्माननीय बाळासाहेब एरंडे आणि करमाळ्याहून या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले करमाळ्याचे आमदार मान्य आबा मी फार वेळ घेत नाही साहेब आपण सांगोल्याला आला सांगोले कराच्या खूप मोठ्या अपेक्षा या निमित्तानं या ठिकाणी मी आपल्याला सांगणार आहे सांगोला शहराच्या मध्यभागी या विकासाच्या दृष्टीनं कचरा डेपो आहे त्या डेपोचं स्थलांतर आदरणीय पालकमंत्री महोदय आम्हाला त्या ठिकाणी बाहेर करून पाहिजे तीच सांगोले शहराची आमची प्रमुख मागणी आहे सांगोल्याला चिंचोली नावाचा तलाव आहे तो निरा उजवा कालव्याचा टेन टँग करून सांगोल्याच्या पूर्व भागाला आम्हाला पाणी मिळालं पाहिजे ही आमची अतिशय प्रमुख मागणी आहे आदरणीय मुख्यमंत्री महोदय साहेबांना मी विनंती करेन की साहेब आमच्यामध्ये दोन झोपडपट्ट्या आहेत त्या झोपडपट्ट्या माडाच्या तत्वाखाली त्यांचं पुनर्वसन करून आपण द्यावं ही आमच्या सांगोलेकरांची अतिशय महत्वाची मागणी आहे सांगोला शहरामध्ये जे आमचे सगळ्यांचे थोर पुरुषांचे पुतळे आहेत आदरणीय पालकमंत्र्यांच्या बरोबर चर्चा झालेली आहे मी आता सगळी नाव घेत नाही परंतु त्या सगळ्यांच्या पूर्णाकृती पुतळे त्या ठिकाणी ही एक आमची या ठिकाणी मागणी आहे सर सांगोला तालुक्याला एक थोर अशी परंपरा आहे या तालुक्यामध्ये आतापर्यंत सहा आमदार या तालुक्याने दिले कैलासवाशी राऊत मामा होते गांधीवादी त्यांच्या कारकिर्दीमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं काम झालं त्यानंतर आदरणीय त्यांनी विश्व रेकॉर्ड केलं ते आदरणीय गणपतरावजी देशमुख साहेब त्यांनी विधानसभे विधानसभेचं प्रतिनिधित्व केलं माझे वडील कैलासशी आमदार काकासाहेब साळुंके पाटील यांना एक वेळ निवडून दिलं त्यांनी प्रतिनिधित्व केलं आमदार असतानाच ते एक्सपायर झाले त्यानंतर आपल्या राज्याचे जे स्वतःला राजे समजतात ते राजा यांना सुद्धा साहेब दोन वेळा निवडून दिलं आणि आता सन्माननीय बाबासाहेबांना निवडून दिलं तर मी टीका टिप्पणी आज जास्त करणार नाही परंतु साहेब मी आपल्याला एवढंच सांगेन की या तालुक्यामध्ये आपण भरभरून ज्या ज्या वेळेला जी मागणी केली त्या त्या वेळेला मी सगळ्यात महत्वाचं आम्हाला सगळ्यात चांगला आपला निर्णय करून असेल तर भाऊ आम्हाला पालकमंत्री दिले की आमच्या जिल्ह्याच्या आणि तालुक्याच्या दृष्टीने अतिशय महत्वाची बाब आहे आणि म्हणून मी या निमित्तानं सांगेन की बापू माझ्यावर बरीच टीका टिप्पणी करायला लागली आबा कोठ बोलतो तथा तालुक्याला माहित आहे कोण खरं बोलतोय कोण खोट बोलतोय मी साहेब प्रामाणिकपणानं या तालुक्याची सेवा केली पंचवीस वर्ष मान्य आमदार गणपतराव देशमुख साहेबांच्या बरोबर होतो वडलाचं आणि मुलाचं माझं त्यांचं नातं होत तात्विक मतभेद झाले मग मान्य शहाजी बापूंना मदत करायची ठरवलं आणि मुंबईला पाठवलं पण त्यांच्या जो जोडीदार त्याला जरा जास्त जुळल्यासारखं वाटलं पण तुम्हाला सगळ्या मंडळीला माहित आहे दीपक आबाला मुंबईला पोहोचवता येत तस घरी सुद्धा बसवता येतं हे निश्चित कालची विधानसभेची निवडणूक झाली मी बाबासाहेबांना सुद्धा एक सल्ला देणार आहे तुमच्या साक्षीने भाऊ या ठिकाणी निवडणूक झाली निवडणुकीमध्ये आम्ही तीन उमेदवार होतो शेतकरी कामगार पक्षाला बाबासाहेबांना मत दिली लाख सव्वा लाख मतं त्यांना पडली शहाजी बापूला आमच्या नव्वद हजार मतं पडली त्यांचं काय बजेट ते दोघांनाच माहिती पण साहेब या तालुक्यातल्या जनतेने मला वर्गणी करून उभा केलं बावन्न हजार मत मला पडली बाबासाहेब तुम्ही निवडून आला परंतु मी उमेदवार होतो म्हणून तुम्ही निवडून आला आता इथनं पुढं इथनं पुढे जसा आबासाहेब सल्ला घेत होते तसा माझा सल्ला घेत जावा माझ्यापेक्षा देवाभाऊचा भाऊचा सल्ला घेत जावा एवढंच या निमित्तानं मी आपल्याला सांगेन फार वेळ न देता साहेब जेवढ्या मागण्या आपण सांगितलेल्या आहेत आपला शिलेदारी तर खंबीर आहे भाऊ सरकार आणि त्या निमित्तानं आम्हाला एवढं एवढा तुमच्याकडून अपेक्षा आहेत सगळ्या सांगोल्याच्या जनतेच्या जे जे मागितलं इथं खासदार साहेब आहेत जेवढं पाणी मागितलं साहेब तुम्ही खासदार साहेबांच्या रुपानं आमचं सांगोयला सा सुजलाम सुजलाम केलं त्यामध्ये आपला हे वाटा आहे त्यामुळे आम्ही कधीही हे विसरणार नाही दुसरी एक छोटीशी चर्चा सांगेन मी आता कुठल्या पक्षात नाही मी जया भाऊ हो मला म्हणले आबा काय करायचंय ते तुमचं तुम्ही ठरवा माझी नुसती चर्चा सुरू झाल्याबरोबर लय जाण्याने देव पाण्यात माहित नाही तर मी एवढच सांगेन कमळ फुलावर एवढी दीपक आबाची इच्छा आहे आणि भविष्य काळामध्ये ती पूर्ण केल्याशिवाय आज राहणार नाही एवढा शब्द या निमित्तानं आपल्याला देतो आपण आला त्याबद्दल मी आपल्याला मनापासूनच्या स्वागत करतो शुभेच्छा देतो अरे आपल्या बनकर आबांचं चिन्ह आहे कमळच तर काय झालं साहेब सारखं ते, ते नगर नगर खातं नगरविकास खातं विकास कसलं खात आहे भाऊ समाजा तरी आम्हाला त्याच्या जो कालवा चाललाय नगर नगरविकास खात्याच्या माझा एक अनिल मोठे नावाचा आहे का कोण आपला जिल्हा परिषद सदस्य साहेब माझा एक मोठे नावाचं नावाचा जिल्हा परिषदचा सदस्य आहे धनगर समाजाचा आहे मी त्याला घरात आणलं उभा केलं सभापती केलं त्या पाणीवठेच्या कामामध्ये त्याला गुंतवलं आणि त्याला काय सांगितलं की तू जर काल शिंदे साहेबांच्या कार्यक्रमात का प्रवेश आमच्यात नाही केला तर मग तुझं काम होऊ देणार नाही त्याला मी एकच सांगितलं अरे तू असल्या भांगडीत पडू नको मास्तर त्याचा असेल पण तू हेड मास्तर माझा एवढं तू घेणार असल्या नादाला आता नादा इथं लागायचं बंद का उभं ह्याला बोलो त्याला बोलो नादा लाव ती नादर लावायचा धंदा या तालुक्यातनं आता बंद झालेला आहे आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे चाळीस वर्षाच्या काळामध्ये दीपक आबा जिकड आपल्या ना शेलार नामासह तेवीसच्या तेवीस उमेदवार आपले उभार आहेत चिन्ह वेगळी वेगळी आहेत नगर विकास खात्याचं जबाब भरपूर आलेलं आहे लक्ष्मी दर्शन अजिबात सोडू नका माफ करा साहेब थोडस सा आपण जरी स्टेजवर तालुक्यातल्या आम्हाला काही गोष्टी बोलाव्या लागतील तिथं बसलाय कोणतरी एक माहित आहे का तुम्हाला काय काय सोडू नका पण निवडणुकीमध्ये असं मतदान करा कमळाला आणि आपल्या सगळ्याला की पुन्हा निवडणुकीची तलप झाली नाही पाहिजे अशा पद्धतीचं मतदान आपण एवढी कळकळीची विनंती करतो कर कर आणि सांगतो आणि संध्याकाळी बापू तुमची सभा आहे मलाही माहिती आहे पण उद्याचा दिवस रिकाम आहे आज माझा नुसता ट्रेलर आहे मला उद्या सभा घ्यायची पाळी येऊन का एवढ सांगतो आणि पुन्हा एकदा शहरातून एकदा कमल आपल्या मुंबईला जाऊ द्या अशी आपल्याला आग्रहाची विनंती करतो आणि तेवीस तेवीस उमेदवाराला आपण कर विजयी करावं ही विनंती करतो आणि सांगतो धन्यवाद जय हिंद जय श्रीराम